Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
ट्रॅक्टरचा ब्रेक निकामी झाल्याने ट्रॅक्टर ट्रॉली रस्त्यावरच पलटी, 8 जण गंभीर जखमी.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
बीड जिल्ह्यातील कनेगाव येथील ऊस तोडणी मजुरांना कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळकडे घेऊन जात असलेल्या ट्रॅक्टरचा ब्रेक निकामी झाल्याने ट्रॅक्टर ट्रॉली रस्त्यावरच पलटी झाली. या अपघातात 8 ऊस तोडणी मजूर गंभीर जखमी झाले. हा अपघात कवठे महांकाळ तालुक्यातील कुची गावानजीक सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास घडला. रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील ऊसतोड मजुरांचा ट्रॅक्टर मजुरांसह साहित्य घेऊन निघाला असताना कवठे महांकाळ तालुक्यातील कुची येथील SR हॉटेलजवळ असलेल्या काही अंतरावरील उतारावरून उतरत असताना अचानक ट्रॅक्टरचा ब्रेक न लागल्याने ट्रॅक्टर जागीच पलटी झाला. जखमींना तात्काळ कुची येथील SR हॉटेलच्या मालकांनी आपल्या ॲम्ब्युलन्समधून कवठे महांकाळ व मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. बीड जिल्ह्यातील कनेगाव येथील 8 ऊसतोडणी मजुरांना घेऊन ट्रॅक्टर कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ कारखान्याकडे निघाला होता. ट्रॅक्टरमधील तब्बल 8 ऊसतोड मजूर गंभीर जखमी अवस्थेत साहित्यासह रोडवर पडले. सांगलीवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.